CHANDUR BAJAR तालुक्यात झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्याचे आदेश राज्यमंत्री बच्चू कडू यांनी जिल्हा प्रशासकीय यंत्रणेला दिले आहेत. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की चांदूर बाजार तालुक्यातील अवकाळी पाऊस, वीज कोसळणे व गारपीट या नैसर्गिक आपत्तीची घटना घडली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात तूर, हरभरा, संत्रा, कांदा, टरबूज, गहू या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तसेच वीज कोसळून खूप ठिकाणी जनावरे दगावले आहेत. या सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी या दृष्टीने तात्काळ नुकसानीचे पंचनामे करण्यात यावे असे निर्देश राज्यमंत्री बच्चू कडू यांनी दिले आहेत. नुकसानीचे पंचनामे करून तातडीने नुकसानीचे अहवाल देऊन मदत निधी बाबतचा प्रस्ताव शासनास सादर करावा असे राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आपल्या निर्देशात म्हटले आहे. चांदूर बाजार तालुक्यातील वणी, घाटलाडगी, ब्राह्मणवाडा थडी, सुरळी, माधान, काजळी, देऊवाडा, जसापूर, फुगाव, शिरसगाव अर्डक, जवळा, बेलोरा अशा अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. लवकरात लवकर शासनाने मदत केली पाहिजे असे मत शेतकरी यांनी मांडले आहे. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.